उद्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण पाहतोय की गेल्या 3-4-5 महिन्यामध्ये या सोलापूर जिल्ह्याचं, या महाराष्ट्राचं चित्र बदलतंय. निवडणूक लोकसभेची जाहीर झाल्यानंतर असं सांगितलं जात होतं की महाराष्ट्रामध्ये 45 पेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षाला मिळतील आणि देशात 400 पेक्षा जास्त जागा त्यांना मिळतील आणि विक्रमी मताने मोदी पंतप्रधान होतील. अशा पद्धतीची भाषणं तुम्ही आम्ही ऐकली, परंतु वस्तुस्थिती तशी नव्हती ना महाराष्ट्रात ना देशात. पण महाराष्ट्रातलं चित्र असं होतं की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याबरोबरचे लोक खूप चांगला परफॉर्मन्स करतील किंवा जास्त जागा मिळू शकतील. परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता या सगळ्या घटनेकडे पाहत असताना सांगोल्याला गणपतराव बाबांचा स्मरणानिमित्त कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब येणार होते. त्या ठिकाणी आपल्या सोलापूर जिल्ह्याची अस्मिता विजयसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेले. तिथं मोठ्या दादांची आणि विजयदादांची आणि साहेबांची भेट झाली. त्या भेटीतच जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की दादा तुम्हाला भेटायला आम्ही अकलूजला येणार आहे, साहेब तुम्हाला भेटायला अकलूजला येणार आहे. खरं तर सगळ्यांना प्रश्न पडला होता, तिथे भेट झाली ना, पण पुन्हा अकलूजला काय आहे? अकलूजला गेले, त्यांच्यामध्ये काय संवाद झाला आणि हळूहळू हळूहळू काही चित्र पलटायला सुरुवात झाली. धैर्यशील मोहिते पाटलांनी बंड केलं, ते अचानक नव्हतं, ते पूर्वनियोजित या मुरब्बी राजकारण्यांच्या काही चाली होत्या. आणि पवार साहेब दादांना येऊन भेटले. त्याच्यानंतर काही घडामोडी घडल्या. त्याच्यानंतर पुन्हा एकदा पवार साहेब सुशीलकुमार शिंदे साहेब दादांना भेटायला गेले आणि तिथं पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं. पत्रकारांनी विचारलं की साहेब तुम्ही आणि दादांची आणि शिंदे साहेबांची भेट होती आहे, याचा सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल? पवार साहेबांनी सांगितले की हा सोलापूर जिल्ह्यापुरता निर्णय नसून याचे पडसाद तुम्हाला महाराष्ट्रभर बघायला मिळतील. आणि झालं तसं, राज्यामध्ये निवडणुकीचे चित्र पलटलेलं दिसलं आणि जे 45च्या पुढे म्हणत होते ते 16, 17, 18 जागेवर येऊन थांबले. आता याचा संदर्भ या निवडणुकीशी काय आहे? तर विचारपीठावर आपण ज्या नेत्यासाठी जमलोय, ज्यांच्या उमेदवारासाठी जमलोय, असे तुम्हाला सर्वांचे नेते आदरणीय नाना, आदरणीय नागेश काका या सर्व समुदायासमोर सांगायला काही हरकत नाही. आता अनेक वक्त्यांनी भाषणं केली, परंतु या सोलापूर मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाला काही अपवाद सोडले तर चांगलं नेतृत्व अजून मिळालेलं नाही. आता लोकांचा ओढा तुतारीकडे दिसतोय. परवा नागेश काकांचा वाढदिवस झाला, त्या ठिकाणी मीच मागणी केली की नागेश काकांनी विधानसभेला उभं राहावं. आणि इथं मी आल्यानंतर मी दिवसभर धैर्यशील मोहिते पाटील साहेबांबरोबर दौऱ्यात होतो. इथं आल्यानंतर बघितलं तर नागेश काकाच वसंतनानासाठी इथं आले. मी मोहिते पाटील परिवाराचा एक कार्यकर्ता आहे. मी दुपारी धैर्यशील मोहिते पाटील साहेबांना म्हणलं की भैया मी त्या ठिकाणी वसंतनानांच्या कार्यक्रमाला जावं का? भैयाने सांगितलं 100% जावं. का जावं? तर आपण मोहिते पाटील परिवार त्यांच्या सोबत आहोत. उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तिकीट मागत असताना किंवा तिकीट वाटप होत असताना शरद पवार साहेबांनी स्पष्ट भाषेत काही गोष्टी सांगितल्या. त्यात सोलापूरचा कुणी जरी गेला तर तिथं सांगितलं जातं की तुम्ही अकलूजला जावा, विजयसिंह मोहिते पाटीलांची गाठ घ्या आणि दादा जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही मान्य करू. आता दादांचं नानांचं काय नातं आहे, किती नातं आहे, कसं नातं आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. पण या सगळ्या गोष्टी होत असताना बोलण्यासारखं भरपूर आहे, पण उशीर खूप झाला आहे. मला असं वाटतंय मी जसा स्वतः वसंतनानांना ओळखतो, अत्यंत निस्वार्थपणानं जनतेमध्ये मिसळून काम करणारं एक नेतृत्व आहे. आज तिकिटाची मागणी नानांनी पण केली आहे, नागेश काकांनी पण केली आहे. तुम्हाला कोणाला माहित नसेल किंवा संभ्रम नसावा म्हणून सांगतो, पण अजून एक आहे सुभाषदादा भोसले त्यांनी केली आहे राष्ट्रवादी पक्षातनं तुतारीकडनं. पण या ठिकाणी मंगळवेढ्याला राहुल शेटजी आहेत, त्यांनी पण केली आहे. पण राहुल शेटजींनी सांगितलंय, नाना तुम्हाला जर तिकीट मिळत असेल तर मी तुमच्या मागे आहे.
नागेश काका भोसलेंनी सांगितलंय की नाना, जर तुम्हाला तिकीट मिळणार असेल तर मी तुमच्या माग आहे. त्याच्यामुळे स्पर्धक जरी दोन, तीन, चार असतील तर त्या तिघा चौघामध्ये एकमत होणार आहे आणि एकालाच तिकीट मिळणार आहे. आणि ते कुणाला मिळतंय? काय? जसं नागेश काकांनी सांगितलं तसं नानांनी सांगितलं की जर नागेश भोसलेला तिकीट मिळत असेल तर मी तुमचा प्रचार करायला तयार आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर इथं मागं सरकायची, मागं पुढे व्हायची भूमिका प्रत्येकाची आहे. त्याच्यामुळे मतभेद होणार नाही. आणि हे बाहेर पडलेले जे काही तीन चार वाघ आहेत ते पुन्हा तुतारीच्या नेतृत्वाखाली एकत्र येतील आणि बहुमतानं आपला तुतारीचा उमेदवार निवडून येईल या ठिकाणी खात्री बाळगतो. वसंतदादा देशमुखांना त्यांच्या नेतृत्वाबद्दल बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु त्यांच्या उद्याच्या उमेदवारीसाठी शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.